जय हरी विठ्ठल. विसोबा खेचर यांच्या अनुग्रहानंतर संत नामदेवांची भगवत दर्शन करण्याची दृष्टी आणि चराचरात तसेच चैतन्यामध्ये भगवंताला पाहण्याची नजर कशी विकसित होत गेली याचं हे उत्तम उदाहरण. एकदा संत नामदेव यांच्यासमोर एक प्रेतयोनीत गेलेला जीव प्रगट झाला आणि आपल्या मायावी शक्तींद्वारे तो निरनिराळे रूप धारण करू लागला आणि नामदेवाला भीती दाखवू लागला. तो कधी भयंकर अक्राळ विक्राळ रूप घेई तर कधी हत्तीचे तर कधी मायावी प्राण्यांचे रूप धारण करून संत नामदेवांना भीती दाखवण्याचा प्रयत्न करी. तेव्हा नामदेव मनात विचार करतात की ह्या प्रेताला इतके मायावी रूप धारण करण्याची शक्ती ही परमात्म्याकडूनच मिळालेली आहे आणि यातील चैतन्य म्हणजेच स्वतः प्रत्यक्ष पांडुरंगच आहे, असं म्हणून त्यांनी त्या प्रेतालाच नमस्कार केला. त्या प्रेतामधील चैतन्य हाच भगवान पांडुरंग असून जसा नमस्कार ते पांडुरंगाला करीत तसाच नमस्कार त्यांनी प्रेतालाही केला. हे पाहून त्या प्रेतातील चैतन्य म्हणजेच पांडुरंग साक्षात प्रकट झाले आणि पांडुरंगांनी नामदेवांच्या भक्तीची समर्पणता आणि श्रेष्ठता मान्य करून नामदेवांना आशीर्वाद दिला. जय हरी विठ्ठल.